पाठीमागच्या काही काळामध्ये eknath shinde आणि devendra Fadanvis यांच्यामध्ये खटकाखटकी सुरू झाल्याची आपण एकंदरीत बघायला मिळते. योगेश कदमांचा डान्स बाराचं प्रकरण असेल, संजय शिरसाटांचे ते पै पैशांनी भरलेले नोट्याच्या बॅगा असतील, संजय गायकवाडांचे बॉक्सिंग असतील किंवा अजून इतर अनेक विषय आहेत ज्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं जाते का, किंवा सरकारमधलेच काही लोक एकनाथ शिंदेंना खालचा दर्जा दाखवण्याचा प्रयत्न करतायत का, असा संशय मनामध्ये घेऊन त्या गोष्टीचं सांगायला ती गोष्ट सांगायला ते दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांकडे गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी अमित शहांची भेट घेतली पंचवीस मिनटं. अमित शहांच्या भेटीनंतर त्यांचा मला वाटतं काही समाधान झालं नाही म्हणून त्यांनी नरेंद्र मोदी यांची देखील भेट घेतली तीस मिनटं. आणि ह्या दोघांना सांगितल्यानंतर आता नक्की याच्यातनं बाहेर काय येते हे फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की eknath shinde यांना माहिती आहे की देवेंद्र uddhav Thakre आणि eknath shinde यांच्यामध्ये जो स शिवसेना पक्ष कोणाचा आहे ह्याच्यावरनं जी केस सुरू आहे सुप्रीम कोर्टामध्ये, या सुप्रीम कोर्टाच्या केसचा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या महिन्याच्या शेवटच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये निकाल येण्याची शक्यता आहे. आणि हा निकाल कदाचित त्यांना अशी माहिती मिळाली असू शकते सु कायदेशीर सूत्रांकडून की कदाचित तुमच्या विरोधात हा निकाल जाऊ शकतो. आणि जर का असं झालं तर eknath shinde किंवा त्यांच्या संपूर्ण आमदारांकडे आणि खासदारांकडे, नगरसेवकांकडे एकमेव पर्याय उरणार आहे, त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी पक्षामध्ये जाऊन विलीन व्हावं लागेल. हा एकमेव त्यांच्यापुढे पर्याय असणार आहे. जर असं नाही झालं तर त्यांची पूर्ण पात्रताच रद्द होणार आहे, आमदारकीची, खासदारकीची, जे काय असेल ते त्यांना. त्यामुळं राज ठाकरे यांच्या देखील बद्दल त्यांना त्यांनी कधीही विरोधामध्ये जाऊन किंवा कडवट भूमिका घेतलेली नाही. भले बी जे पीतले काही लोक राज ठाकरेंना काय उलटसुलट बोलत असतील, आशिष शेलार झाले, प्रवीण दरेकर झाले, पण एकनाथ शिंदेंचा कुठलाही व्यक्ती राज ठाकरेंच्या विरोधामध्ये एकदम आक्रमक भूमिका घेतली नाही का? तर भविष्यामध्ये जर असं काय झालं, शिव शिवसेना पक्ष आपल्याकडनं निघून गेला तर मनसे हा आपल्यासाठी एक जागा असावी किंवा कमीत कमी हे दाखवण्यासाठी तरी असावं बी जे पीला की तुम्ही जर आम्हाला जास्त बार्गेनिंग केली नाही, तुम्हाला तुम्ही जर आम्हाला जास्त काही इज्जत दिली नाही, भाव दिला नाही, तर आमच्याकडे मनसे हा शिल्लक आहे. कमीत कमी तो दाखवण्यासाठी तरी एकनाथ शिंदेच्या गटाकडनं राज ठाकरेंचा एक पर्याय सेफ म्हणून बाजूला ठेवला गेला आहे का, असं देखील वाटतं. आणि आता दिल्लीमध्ये गेले त्याची कारणं ही असू शकतात की जर उद्या भविष्यामध्ये शिवसेना पक्ष आपल्या हातून निघून गेला तर बी जे पीमध्ये आपण कुठल्या मार्गाने जाणार, विलीन व्हायचं असेल तर आपण बी जे पीच्या अंडरमध्ये काम करणार का किंवा एक वेगळा गट म्हणून काम करणार. वेगळा गट तर बी जे पीमध्ये कुठल्याही प्रकारचं होऊ देत नाहीत बी जे पीवाले. त्यामुळं एकंदरीत देवेंद्र फडणवीसांच्या अंडरमध्ये अंडरखाली त्यांना काम करावं लागेल असं एकंदरीत परिस्थिती झाली. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय माहिती आहे, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून दिल्लीमध्ये तळ ठोकून काय आहेत, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.